नमस्कार, आपण पाहत आहात एम एन न्यूज. आताची बातमी येत आहे परभणी शहरातून. पोळा सणानिमित्त बाजारपेठामध्ये बैलाचा साज खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी. बळीराजाचा सर्वात महत्त्वाचा समजला जाणारा सण म्हणजे पोळा, जो श्रावण महिन्यातला शेवटचा सण समजला जातो. पोळा हा सण येत्या सोमवारी असल्यामुळे परभणी शहरातील बाजारपेठांमध्ये सर्जाराजांना सजवण्यासाठी विविध प्रकारचे साज उपलब्ध झाले असून यावेळी मोरकी, येसन, कासरा, घागरमाळ, कोडीगाठल, नागमणी मोरकी, झुंज, पैजण, कंबरपट्टा, शिंग शेंडी, बारशिंग गुंडा, घोगरपट्टा, घुंगर गाठळ, वादी, सैराट गुंडा आदी साहित्य बाजारपेठेमध्ये उपलब्ध झाले असून बळीराजा आपल्या लाडक्या सर्जाराजांना साज खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. एम एन न्यूज चोवीस ताससाठी बालाजी कांबळे, परभणी.
दुकान आहे बॅग पॅटर्न परभणी नवा मोंढा. आता सगळं आपल्या पैसे पोळ्या साज सगळं आपल्याला भेटणार आहे. आता शेतकरी दोन दिवस पोळाला, सोमवारी पोळा आहे. आता सगळं गिरी घ्यायला माल लोक घ्यायले, सगळं गिरी घ्यायला माल सगळं घ्यायला, आपलं पैसे सगळं साहित्य आपल्या पैसे पोळ्याचे बैलाचे झूल वगैरे घागर माल सगळं आपल्या पैसे माल सगळं आहे पूर्ण. हे मोरक्या गिरक्या सगळे आपले बैलाचे तोडे गिडे सगळे शेतकरी यायले घेऊन चालले. स्पर्धा चांगलं आहे.